डोकेदुखी, चेहऱ्याच्या एका बाजूला कमजोरी येणं किंवा लकवा येणं, तुमचं तोंड डोळे नीट बंद न होणं, तोंड उघडताना त्रास होतो, खाता आणि बोलताही येत नाही, चेहऱ्यावरील भागांवर मुंग्या येणं, सुन्न पडणं, चेहरा एका बाजूला झुकणं, लाळ गळणं, जिभेची चव जाणं ही सर्व बेल्स पाल्सी या आजाराची लक्षणं आहेत. बेल्स पाल्सी हा आजार चर्चेत आलाय धनंजय मुंडेंमुळे. धनंजय मुंडे यांनी ट्विट करत माहिती दिली की त्यांना बेल्स पाल्सी आजाराचं निदान झालंय आणि उपचार सुरू आहेत. त्यानंतरच बेल्स पाल्सी काय आहे याची चर्चा सुरू झाली. तो कसा होतो, त्यामुळे त्रास काय होतो, उपाय काय, तो किती धोकादायक आहे तेच पाहूया या व्हिडिओमध्ये. बेल्स पाल्सी म्हणजे चेहऱ्याच्या स्नायूंचा पक्षाघात किंवा स्नायूंमध्ये आलेला कमकुवतपणा. हे एक मज्जातंतूचा आजार आहे. चेहऱ्याच्या स्नायूंना अशक्तपणा आल्यामुळे वेगवेगळी लक्षणं दिसून येतात. त्यात आंशिक अर्धांगवायू, पापणी नीट बंद न होणं, भुवया खाली पडणं, चेहऱ्याच्या एका बाजूला स्नायू कमकुवत होणं अशी काही लक्षणं दिसून येतात. बेल्स पाल्सीच्या रुग्णाला नीट बोलताही येत नाही आणि खाताना देखील अडचण येते. बेल्स पाल्सी कशामुळे होतो? बेल्स पाल्सी हा वेगवेगळ्या कारणांमुळे होतो. त्यापैकी हर्पिस विषाणूचं संक्रमण हे प्रमुख कारण मानलं जातं. त्यासोबतच कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती, अतितणाव, चेहऱ्यावर झालेली जखम, त्यासोबतच मधुमेह या काही कारणांमुळे बेल्स पाल्सी हा आजार होतो. बेल्स पाल्सीवर उपचार काय? बेल्स पाल्सीच्या रुग्णांवर योग्य वेळेत उपचार केल्यास तो लवकरात लवकर बरा होऊ शकतो. साधारणतः काही आठवडे ते दोन तीन महिन्यात बेल्स पाल्सीचा रुग्ण हा बरा होतो. चेहऱ्यावर होणारी जळजळ, सूज थांबवण्यासाठी स्टेरॉइडचा देखील वापर केला जातो. त्यासोबतच संसर्ग कमी करण्यासाठी अँटीव्हायरल औषधं वापरली जातात. वेदना कमी करण्यासाठी ॲस्पिरिन, ॲसिटामिनोफेन किंवा आयब्युप्रोफेन ही औषधं दिल्या जातात. नर्व्ह सिस्टीममध्ये सुधारणा होण्यासाठी फिजिकल थेरपी, चेहऱ्याचे हलके व्यायाम करण्यास सांगितलं जातं. चेहरा कोरडा पडणार नाही याची काळजी घेतली जाते. डोळ्यांची देखील विशेष काळजी या आजारात घेतली जाते. त्यासाठी डोळ्यात ड्रॉप सोडले जातात आणि विशेष म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व असलेलं अन्न खाण्यास सांगितलं जातं. बेल्स पाल्सी किती धोकादायक? बेल्स पाल्सी हा जास्त धोकादायक मानला जात नसला तरी गर्भवती महिला, मधुमेह असलेली व्यक्ती, बेल्स पाल्सीचा कौटुंबिक इतिहास अशा रुग्णांवर योग्य वेळेत उपचार न झाल्यास त्यांना बरं होण्यासाठी जास्त कालावधी लागू शकतो. बेल्स पाल्सीमुळे डोळ्याला इजा होऊ शकते, शिवाय चेहऱ्यावरही त्याचा दूरगामी परिणाम होऊ शकतो. त्यामुळे योग्य वेळेत लक्षणं ओळखून योग्य त्या चाचण्या करून त्यावर उपचार घेतल्यास रुग्ण वेळेत बरा होतो. धनंजय मुंडेंना हा आजार झालाय, त्यांच्यावर उपचारही सुरू आहेत. त्यांना हा आजार नेमका कशामुळे झाला ते समोर आलं नसलं तरी यावरून वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. मात्र त्यानिमित्ताने बेल्स पाल्सी हा आजार मात्र चर्चेत आलाय. एकूणच या आजाराविषयी, याची लक्षणं, हा किती धोकादायक आहे या माहितीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.